नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Tech Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Copyright Claim म्हणजे काय याबद्दल माहिती आपण पाहणार आहोत. Copyright Claim आल्याच्या नंतर काय होतं हे सर्वात आधी आपण जाणून घेऊयात. जेव्हा तुमच्या चॅनलवरती एक Copyright Claim आल्याच्या नंतर तुम्हाला सतर्क राहणं गरजेचं आहे. जर का तुमच्या चॅनलवरती तीन कॉपीराईट जर आले तर तुमचं चॅनल हे टर्मिनेट केलं जातं, म्हणजे तुमचं चॅनल यूट्यूबवरून डिलीट केलं जातं. त्यामुळे मित्रांनो तुमच्या चॅनलवरती Copyright Claim हा नसावा. मित्रांनो, आता हे Copyright Claim केव्हा येतं? जेव्हा तुम्ही तुमच्या चॅनलवरती एखादं कंटेंट अपलोड करता. कोणतं कंटेंट? एखाद्याचं यूट्यूब चॅनल असतं मित्रांनो, त्याच्या चॅनलवरून तुम्ही डायरेक्ट त्याचा व्हिडिओ जर तुमच्या चॅनलवरती अपलोड करत असाल तर डायरेक्टली तुमच्या चॅनलवरती Copyright Claim हा येतो. मित्रांनो, फक्त व्हिडिओ अपलोड केला असं नाही आहे. जर पाच मिनिटाचा व्हिडिओ असेल आणि त्यापैकी एक मिनिटाचा जरी तुम्ही व्हिडिओ तुमच्या चॅनलवरती अपलोड केला किंवा दहा पंधरा सेकंदाचा जरी तुम्ही व्हिडिओ तुमच्या चॅनलवरती अपलोड केला असेल तर तुम्हाला कॉपीराईट येण्याचे चान्सेस हे भरपूर असतात मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की तुम्ही तुमच्या स्वतःचं कंटेंट अपलोड करणं गरजेचं आहे. फेस न दाखवता जर तुम्हाला चॅनल क्रिएट करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता, पण तुमच्या स्वतःचंच कंटेंट त्यावरती अपलोड करणं गरजेचं आहे. तुम्ही चेहरा दाखवून जर व्हिडिओ बनवत असाल तर तुमच्या स्वतःचंच कंटेंट तुम्हाला अपलोड करणं गरजेचं आहे. किंवा तुम्हाला जर वाटत असेल की माझा चेहरा न दाखवता जर कशा प्रकारचे व्हिडिओ बनवावे लागतील तर तुम्ही एज्युकेशनलचे व्हिडिओ बनवू शकता, एखाद्या विषयावरती तुम्ही माहिती देऊ शकता, पण ते स्वतःचेच कंटेंट स्वतःच्या आवाजामध्ये असणं गरजेचं आहे, स्वतः स्क्रीन रेकॉर्ड केलेलं असणं गरजेचं आहे, ना की तुम्ही दुसऱ्याच्या चॅनलवरून व्हिडिओ घेऊन फक्त तुम्ही तुमचा व्हॉइस ओव्हर करत असाल तर हे सुद्धा यालासुद्धा Copyright Claim येण्याचे चान्सेस असतात मित्रांनो. त्यामुळे तुम्ही जर एज्युकेशनल व्हिडिओ बनवत असाल तर तुम्ही स्क्रीन रेकॉर्ड केलेलं असणं गरजेचं आहे आणि तुमचा आवाज असणं गरजेचं आहे. म्हणजेच काय, तर तुम्ही तुमच्या चॅनलवरती जे व्हिडिओ अपलोड करत आहात ते तुमच्या स्वतःचे कंटेंट असणं गरजेचं आहे, तेव्हाच तुमच्या चॅनलवरती Copyright Claim हा येणार नाही आहे मित्रांनो. त्यामुळे याच्या आधी जर तुमचं चॅनल मॉनिटाईज होण्या अगोदर जर मित्रांनो तुम्ही तुमच्या चॅनलवरती अशा काही असे काही व्हिडिओ अपलोड केला असाल तर सर्वात पहिलं ते व्हिडिओ डिलीट करून घ्या मित्रांनो, आणि नव्याने तुम्ही सुरुवात करू शकता की तुमच्या चॅनलवरती फक्त तुमच्या स्वतःचेच कंटेंट असणं गरजेचं आहे. हे पुढे जाऊन मित्रांनो तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. जर तुम्ही तुमच्या चॅनलवरती दुसऱ्याचं कंटेंट जर यूज करत असाल तर पुढे चालून तुमच्या चॅनलवरती भरपूर प्रॉब्लेमला फेस करावा लागणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही आताच सतर्क व्हायचं आहे. जर तुमचं चॅनल मॉनिटाईज झालेलं नसेल तर तुम्ही आताच सतर्क होणं गरजेचं आहे. इवन तुमचं चॅनल मॉनिटाईज आहे आणि दुसऱ्याचे व्हिडिओ अपलोड करूनसुद्धा तुमच्या जर चॅनलवरती असे क्लेम आले नसतील तरीसुद्धा तुम्हाला सावध राहणं गरजेचं आहे, कारण हे क्लेम कधीही येऊ शकतात. त्यामुळे तुमच्या चॅनलवरती जे तुम्ही कंटेंट अपलोड करत आहात ते कंटेंट तुमच्या स्वतःचे अपलोड करणं गरजेचं आहे.
नाहीतर तुमचं चॅनल हे यूट्यूबवरून टर्मिनेटसुद्धा केलं जाऊ शकतं. मित्रांनो मित्रांनो हा एक कॉपीराईटचा विषय होता जे की आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. आणि तुम्हाला यूट्यूब रिलेटेड अजून कशाविषयी माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवण्यात येईल. मित्रांनो, आता भरपूर व्हिडिओ अशा असणार आहेत तुमच्या कमेंट रिलेटेडच असणार आहे. तुम्हाला यूट्यूबबद्दल काय माहिती हवी आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे, त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवणार आहे. मित्रांनो मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.